ती सुद्धा साखर वाटपाला सुद्धा माझं श्रेय आहे, ध्यानात धरा. मी नसतो ना ती साखर नसती, हे भेटलेच नसते महाशय तुम्हाला. पण आपण निवडणुकीला सामोरं गेल्यानंतर, आपण निवडून आल्यानंतर आपण आपल्या मतदारसंघातल्या सर्व आपल्याला प्रश्नांची जाणीव पाहिजे, आपल्या भागातील वेगवेगळ्या भागातील अडचणी माहिती पाहिजे. नाही तर पाहिलं असेल तुम्ही बऱ्याच वेळा उमेदवार निवडून आल्यानंतर डायरेक्ट पाच वर्षांनीच फिरकत्या डाळगुळ वाटायला, म्हणजे साखर वाटप केली कुणी काय डाळ वाटप केली म्हणजे डायरेक्ट पाच वर्षांनी. पण ती सुद्धा साखर वाटपाला सुद्धा माझं श्रेय आहे, ध्यानात धरा. मी नसतो ना ती साखर नसती, हे भेटलेच नसते महाशय तुम्हाला. जर आपल्याला त्या मतदारसंघातील प्रश्न माहीत असले मग आपल्याकडे एक डाटा तयार असतो. आपण प्रश्नपत्रिका तयार असल्यानंतर, उत्तरपत्रिका तयार असल्यानंतर आपल्याला माहिती असते पाथर्डी भागात गेल्यानंतर कुठल्या गावात कुठली अडचण आहे, कर्जत जामखेडला गेल्यानंतर कुठली अडचण आहे, श्रीगोंदा भागात गेल्यानंतर कुठली अडचण आहे. या अडचणी जर आपल्याकडे सगळा एक संग्रह असला तर पुढल्या पाच वर्षामध्ये आपण निवडून आल्यानंतर आपण काय केलं पाहिजे, लोकांच्या अडचणी काय आहे ह्या डोळ्यात खालून घातल्या पाहिजे आणि त्या अडचणीची नोट पाहिजे. म्हणून आपण प्रत्येक गावामध्ये जाऊन ही जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून प्रत्येकाचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे.